नाही मागणार भिक्षा अरे लक्ष्मी आहे माझी ती रिक्षा काय म्हणतो गाडी न नाही मागणार भिक्षा रिक्षावाला रिक्षावाला पन्नास रुपये येत नाही जा दुसऱ्या गाडीन जा म्हणे मर्जीचा मालक कोणाचा हे न करी बांधील करी नाही गाडी न घाम नाही मागणार भिक्षा लक्ष्मी आहे माझी ही रिक्षा साथीला असते कुटुंब पोचते माझा भारव साथीच्या वर रात्री अपरात्री कुठल्याही वेळेला लक्ष्मी आहे आणि वेळ्या वेळे वेळ अभावी अपरात्री आपल्याला साथ देते निश्चितपणे आपल्याला घरात आपल्या सुरक्षित पोहोचवते म्हणून म्हटल्या की पण तुमची जशी बायकोला सांभाळता ना तशी काही लोक रिक्षाला सांभाळतात बघितलेलं आहे सजवतात तशी जशी आपण बायकोला सांभाळतो रागाचा म्हणजे फालतू विषय नाही तशी आपण रिक्षाला सुद्धा तिचं तिचं हा म्हणून सांगतो काय म्हणायचं आहे न घाम नाही मागणार भिक्षा लक्ष्मी आहे माझी ही रिक्षा साथीला असते सदैव साथीला असते कुटुंब पोचते माझा भरोसा तिच्यावर मी जगतोय आजला मी जगतोय आजला ला दादा न तिच्याच

प्रपंच कोणाचं शिक्षण शिक्षण कशावर आहे कशावर आहे जो खरोखरचा हाडाचा जर व्यावसायिक असेल ना त्याच्यावरच आहे म्हणून तुमच्या मनातल्या भावना मित्रांनो असं मी चांगले सांगितलं